आणि विषम संख्या पाहिल्या होत्या. आज आपण मूळ संख्या पाहणार आहोत. तर मूळ संख्या कशाला म्हणायचं? मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्यांना फक्त एक किंवा त्याच संख्येने भाग जातो त्या संख्यांना मूळ संख्या म्हणतात. म्हणजे एखादी जर आपण संख्या घेतली तर त्या संख्येला एकने किंवा त्याच संख्येने भाग जात असेल, दुसऱ्या कुठल्या संख्येने भाग जात नसेल तर ती मूळ संख्या असते. मग आपल्याला 1 ते 100 मध्ये मूळ संख्या कोणकोणत्या आहेत? मग आता आपण 1 ते 10 मध्ये पाहू. 2, 3, 5, 7. 1 ते 10 मध्ये असं एकूण 4 मूळ संख्या येतात. त्याच्यानंतर 11 ते 20 मध्ये 11, 13, 17, 19. 11ला एकनी किंवा 11नीच भाग जातो, 13ला एकनी किंवा 11नीच भाग जातो, 17ला एकनी किंवा 17नीच भाग जातो. म्हणून हे मूळ संख्या. तर 11 ते 20 मध्ये हे 4 मूळ संख्या येतात. त्याच्यानंतर 21 ते 30 मध्ये 23, 29, 2. 31 ते 40 मध्ये 31, 37 हे दोनच येतात ह्यामध्ये. 41 ते 50 मध्ये 41, 43, 47 अशा 3 येतात. त्याच्यानंतर 51 ते 60 मध्ये 53 आणि 59 अशा 2 येतात. त्याच्यानंतर 61 ते 70 मध्ये 61 आणि 67 अशा 2 येतात. 71, 73, 79 अशा 3 मूळ संख्या येतात. 83 आणि 89 ह्या 81 ते 90 मध्ये 83, 89 अशा 2 आणि 91 ते 100 मध्ये 97 1 अशा आपल्याला 1 ते 100 पर्यंत 25 मूळ संख्या येतात. किती मूळ संख्या येतात? 25 मूळ संख्या येतात. आता यामध्ये या जे मूळ संख्या आहेत ह्याच्यामध्ये 2 ही एक अशी मूळ संख्या आहे की ती एकमेव सम आहे आणि बाकीच्या जे संख्या आहेत मूळ संख्या ते विषम आहेत. मग 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज 1060 येते. मग आता आपण मूळ संख्या 1 ते 100 पर्यंत 25 मूळ संख्या येतात आणि 2 ही एक अशी मूळ संख्या आहे की ती फक्त 25 1 ते 100 पर्यंत जे 25 मूळ संख्या आहेत किंवा टोटल मूळ संख्यापैकी 2 ही एकमेव सम मूळ संख्या आहे, बाकीच्या सर्व मूळ संख्या हे विषम आहेत. आणि आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न येतो की 1 ते 25 पर्यंत किती मूळ संख्या येतात, तर 1 ते 100 पर्यंत किती मूळ संख्या आहेत, तर 1 ते 100 पर्यंत 25 मूळ संख्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला असाही प्रश्न येऊ शकतो की 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज, तर 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज 1060 येते. त्याच्यानंतर आपण त्याच्या पुढचा भाग पाहू. त्याच्या पुढचा भाग आहे जोड मूळ संख्या.
मग आता जोड मूळ संख्या कशा, आपण मूळ संख्या पाहिल्या, मग जोड मूळ संख्या कशाला म्हणायचं? ज्या दोन मूळ संख्यामध्ये दोनचा फरक असतो अशा जोडीतील मूळ संख्यांना जोड मूळ किंवा जोड मूळ संख्या किंवा जुळ्या मूळ संख्या असे म्हणतात. जे दोन मूळ संख्या येतात मग ते त्याच्यामध्ये दोनचा फरक असावा, दोन्हीही मूळ संख्या पण त्या दोन्हीही मूळ संख्येमध्ये दोनचा फरक असावा लागतो, अशा मूळ संख्यांना जोड मूळ संख्या म्हणतात. मग 1 ते 100 पर्यंत आपण पाहू. 3 आणि 5 ही पहिली जोडी आहे. 3 मध्ये आणि 5 मध्ये आपल्याला किती 2चा फरक आहे. त्याच्यानंतर 5 आणि 7 हे दोन्ही मूळ संख्या येतात, दोन्हीतला फरक आहे 2. 11 13 दोन्ही मूळ आहेत, त्याच्यातला फरक आहे 2. त्याच्यानंतर 17 19 दोन्ही मूळ संख्या आहेत, त्या दोन्हीतला फरक आहे 2च आहे. 29 31 ह्या दोन्हीतला फरक आहे 2, दोन्ही मूळ संख्या आहेत. त्याच्यानंतर 71 73 दोन्ही मूळ संख्या आहेत, दोन्हीतला फरक आहे 2चा. मग अशा आपल्याला 1 ते 100 पर्यंत 1 2 3 4 5 6 7 8 अशा एकूण 8 जोड मूळ संख्या आहेत. कोणकोणत्या परत एकदा पाहू. 3 5 पहिली जोडी, 5 7 दुसरी जोडी, 11 13 तिसरी जोडी, 17 19 चौथी जोडी, 29 31 पाचवी जोडी, 41 43 सहावी जोडी, 59 61 सातवी जोडी आणि 71 73 ही आठवी जोडी. अशा आपल्याला 1 ते 100 पर्यंत एकूण 8 जोड मूळ संख्याच्या जोड्या आहेत. किती आहेत? 8. आपल्याला परीक्षेत प्रश्न येऊ शकतो की 1 ते 100 पर्यंत किती जोड मूळ संख्या आहेत, किती आहेत? जोड मूळ 8 आहेत. त्याच्यानंतर आपण दुसरा भाग याच्या पुढचा पाहू, सहमूळ संख्या. ज्या दोन संख्यांचा सामायिक अवयव एकच असेल त्या संख्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. म्हणजे ज्या दोन कोणत्याही दोन अशा संख्या घ्या की त्यांचा सामायिक अवयव एकच असावा, त्या ह्याला आपण सहमूळ संख्या म्हणतो. म्हणजे कसं की आपण उदाहरणार्थ 14 19, 14 आणि 19 ह्या 14 आणि 19ला कोणत्याच दोन्ही संख्येला कोणत्या एक संख्येने भाग जातच नाही. 2 न म्हणले तर 14 ने जाईल, 19 न 19लाच जाईल, अशी 3 न कुणालाच जात नाही. मग 14ला 14नीच जातो आणि 19ला 19 जातो. मग ह्यांचा जो सामायिक अवयव येईल ते 1 येईल, 1 14 14, 1 1 19 असं दुसरा अशा. आणि त्याच्यामध्ये दुसरी एक आणखी सहमूळ संख्याची स्ट्रिक्ट अशी आहे किंवा ही आहे, कोणत्याही दोन क्रमवार जे संख्या आहेत ते सहमूळ. मग उदाहरणामध्ये आपण पाहू 5 6 ह्याचा सामायिक अवयव एकच येतो, 6 7 12 13 17 1 18 अशी कोणतीही क्रमवार संख्या घ्या, त्याचा सामायिक अवयव हा एकच येईल. म्हणून ह्यांना काय म्हणायचं? सहमूळ जोड संख्या असे म्हणतात. त्याच्यानंतर आपण याच्यातला पुढचा भाग पाहणार आहोत, संयुक्त संख्या. मग संयुक्त संख्या कशाला म्हणायच्या? संयुक्त संख्या म्हणजे काय? मग आपण 1 ते 100 पर्यंतचा विचार करू. अगोदर 1 ते 100 पर्यंत एक ही संख्या अशी आहे की ती मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही. एक संख्या कशी आहे मित्रांनो? ती मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही. मग आपल्याला संयुक्त संख्येची जर व्याख्या करायची झाली तर एक व मूळ संख्या सोडून बाकी राहिलेल्या सर्व संख्या ह्या संयुक्त संख्या आहेत. आपली व्याख्या संयुक्त संख्येची कशी होईल? एक व मूळ संख्या सोडून बाकी सर्व संयुक्त संख्या आहेत. मग आपल्याला 1 ते 100 या संख्येमध्ये एक संयुक्त संख्या नाही, मूळ नाही, एक सोडायचे, एक सोडून आणि 25 काय येता? मूळ संख्या येता. मग हे किती झाल्या? 26. 100 उणे 26 म्हणजे राहिल्या किती? 10 मधून 6 गेले 4 राहिले. इथला हातचा इथे घेतला होता म्हणून इथं 9 राहिले, 9 मधून 2 गेले 7, मग राहिल्या 74. म्हणजे 1 ते 100 पर्यंत एकूण 74 संयुक्त संख्या आहेत. मग आता ह्याच्यामध्ये सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती आहे? सर्वात लहान संयुक्त संख्या 4 आहे. का? 1 मूळ नाही, संयुक्त नाही, 2 मूळ आहे, 3 मूळ आहे. मग आता सर्वात 1 2 3 गेल्याच्या नंतर 4 येते, मग सर्वात लहान संख्या कोणती राहिली? संयुक्त संख्या 4. आणि सर्वात लहान संयुक्त समसंख्या ही सर्वात लहान संयुक्त संख्या आहे व समसंख्या पण आहे. कोणती? आपल्याला परीक्षेत प्रश्न येतो की सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती, तर सर्वात लहान संयुक्त संख्या 4 आहे. आणि त्याच्यानंतर असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, सर्वात लहान संयुक्त समसंख्या कोणती, तर सर्वात लहान संयुक्त समसंख्या 4 आहे. सर्वात लहान संयुक्त विषम संख्या कोणती, तर सर्वात लहान संयुक्त विषम संख्या 9 आहे. कारण की आता आपण पाहू कशामुळे 9. 1 मूळ नाही, संयुक्त नाही, 2 मूळ आहे, 3 मूळ आहे, 4 संयुक्त आहे पण समसंख्या ही, 5 मूळ आहे, 6 ही समच आहे, 7 मूळ आहे, मग 8 ही संयुक्त संख्या आहे पण सम आहे, मग 9. मग आता ह्याच्यापैकी ही समच आहे, ही सम आहे, ही सम आहे, मग पहिली संयुक्त विषम संख्या कोणती जर असेल तर ती आहे 9. मग आपल्याला यामध्ये आपण असं पाहिलं की संयुक्त संख्या, मूळ संख्या आज आपण ह्या भागामध्ये पाहिलेलं आहे. कालच्या भागामध्ये आपण काय पाहिलं होतं मित्रांनो की समसंख्या आणि विषम संख्या पाहिलं होतं. आजच्या भागामध्ये आपण मूळ संख्या कशाला म्हणायचं, 1 ते 100 पर्यंत किती मूळ संख्या आहेत आणि 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्याची बेरीज ही 1060 येते. 1 ते 100 पर्यंत मूळ संख्या 25 आहेत. त्याच्यानंतर आपण संयुक्त संख्या पाहिलं. संयुक्त संख्या कुणाला म्हणायचं, 1 व मूळ संख्या सोडून जे काही संख्या आहेत त्याला आपण संयुक्त संख्या म्हणतो. मग 1 ते 100 पर्यंत एकूण 74 संयुक्त संख्या आहेत. सर्वात लहान संयुक्त संख्या 4 आहे. सर्वात लहान संयुक्त समसंख्या 4, सर्वात लहान संयुक्त विषम संख्या 9. अशा प्रकारे आपण ह्या संख्याज्ञान भाग 2 मध्ये मूळ संख्या, संयुक्त संख्या पाहिलेल्या आहे. तर मित्रांनो.